काय नेमकी घटना घडली आणि काय आव्हान?
कृपया एक मिनिट.
रेडी
congress राजीव गांधी भवन जे कार्यालय आहे या ठिकाणी भाजप युवा मोर्चाचे काही कार्यकर्ते आल्याची माहिती <clears throat> पोलिसांना मिळाली होती. आझाद मैदान पोलीस स्टाफ आणि ऑफिसर्स यांनी त्या ठिकाणावरनं संबंधित कार्यकर्त्यांना त्या ठिकाणं हाकललेलं आहे. त्याच पद्धतीने काही लोकांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांचं मेडिकल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि जी काही तक्रार कोण देत असेल त्यांना लेखी स्वरूपात त्यांची तक्रार नोंदवण्यात सांगण्यात आलेलं आहे. तसेच या ठिकाणी पोलिसांतर्फे आम्ही दोन्ही गटांना आवाहन करतोय, कोणीही या परिसरामध्ये जमण्यास आम्ही मनाई केलेली आहे. या परिसरात कोणत्याही कार्यकर्त्यांनी येऊ नये हे आम्ही सगळ्यांना सूचित करत आहोत.
मुंडे साहेब, एक प्रश्न आहे, समोरच आझाद मैदान पोलीस स्टेशन आहे, तर आधी कल्पना होती का नव्हती की इकडे येऊन असं आंदोलन होणार आहे?
या संदर्भाने कोणतीही पूर्वसूचना किंवा लेखी <clears throat> माहिती पोलिसांकडे किंवा तोंडी स्वरूपात प्राप्त नव्हती. मिळालेली घटनेच्या पूर्वी जी काही माहिती मिळाली त्या आधारे काही पोलिसांना आम्ही पाठवून अतिरिक्त पोलीस बळ सुद्धा त्या ठिकाणी पाठवलेलं.